नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत शिक्षक दिनानिमित्त अतिशय सोपे आणि सुंदर 10 ओळींचे मराठी भाषण. चला तर मग सुरू करूया. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव कावेरी आहे. आज 5 सप्टेंबर म्हणजे शिक्षक दिन आहे. सर्वप्रथम माझ्या सर्व शिक्षकांना शिक्षक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. 5 सप्टेंबर हा डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस आहे. आपल्या सर्वांच्या जीवनात शिक्षकांचे स्थान अत्यंत महत्त्वाचे आहे. ते आपल्यावर अत्यंत चांगले संस्कार करतात. ते आपल्याला योग्य मार्गदर्शन देऊन आपल्या जीवनाला नवीन दिशा देतात. आपले जीवन घडवण्यात शिक्षकांचा मोलाचा वाटा आहे. त्यामुळे आपण सर्वांनी आपल्या शिक्षकांचा आदर व सन्मान हा केलाच पाहिजे. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.